नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. आगामी काळात विविध परीक्षा आल्या आहेत, हायकोर्ट भरती आहे जिथे छत्रपती संभाजीनगर बेंचसाठीच्या जागा असतील, पोलीस भरती आलेली आहे त्याचे पेपर होतील छत्रपती संभाजीनगरचे, त्यानंतर तलाठी भरती, ग्रामसेवक भरती आणि इतर विविध परीक्षा, ज्या ज्या परीक्षांना महाराष्ट्राचा भूगोल आहे त्या सगळ्या परीक्षांसाठी हे सेशन जिल्हा स्पेशल हे सेशन तुमच्यासाठी आहे. पहिली गोष्ट, जिल्ह्याच्या नकाशाचं आहे ना, हे हा आकार लक्षात ठेवा की हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे कसा, याचा आकार बघायचा इकडे ईशान्येकडे ना असं शेपूट निघालेलं आहे याचं, ते सोयगाव जिल्ह्याचं लक्षात राहू दे, म्हणजे शेपटाला आहे ना हा सोयगाव जिल्हा बघा कसा आहे असा सापासारखा पसरलेला, हे सॉरी सोयगाव तालुका या ठिकाणी, सोयगावच्या खाली इकडे सिल्लोड तालुका आहे, हा सिल्लोड तालुका, सिल्लोडच्या इकडे इकडे कन्नड आहे, हा थोडासा उत्तरेला या जिल्ह्याच्या उत्तरेला कन्नड आहे, कन्नडच्या थोडं खाली इकडच्या साईडला आग्नेयकडे फुलंब्री आहे, त्याच्यानंतर इकडे तुम्ही खुलताबाद बघतायत, दक्षिणेला खुलताबाद बघतायत, त्यानंतर इकडे एक वैजापूर तालुका तुम्हाला मोठं क्षेत्रफळ असलेला दिसतोय, त्याच्यानंतर गंगापूर दिसतोय, नंतर मग छत्रपती संभाजीनगर हे शहर आहे आणि नंतर हे पैठण नावाचं तालुका आहे. आणि आपल्या या सगळ्या तालुक्यांमधल्या महत्त्वाच्या ठिकाणांबद्दल, या ठिकाणचे रस्ते, या ठिकाणच्या हिस्टॉरिकल बाबी याबद्दल माहिती असली पाहिजे. पहिली गोष्ट, हा एक ऐतिहासिक जिल्हा आहे, याला बावन्न दरवाजेचं शहर असंही म्हणतात, याला महाराष्ट्र सरकारने पर्यटन राजधानीचा सुद्धा दर्जा दिलेला आहे, हे तुम्हाला माहीत असावं. इथे धार्मिक सुद्धा बाबी आहेत, घृष्णेश्वर सारखं वेरूळचं ज्योतिर्लिंग या ठिकाणी आहे, दगडी कला आणि गुहा म्हटल्या तर दोन अशा इथे लेण्या आहेत, एक अजिंठाची लेणी आणि वेरूळची लेणी. भारतातलं पहिलं युनेस्कोनं घोषित केलेलं जागतिक वारसा स्थळ त्यामध्ये ते येतं, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि बावन्न दरवाजाचं शहर म्हणून आपण याच्याकडे बघतो. परफेक्टच करायचा कार्यक्रम, परफेक्टच झाला पाहिजे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कितीही कसाही प्रश्न येऊ द्या, तुमचा प्रश्न चुकणार नाही याची या ठिकाणी गॅरंटी मी देतो. आणि याच्यावर मी एक स्वतंत्र सराव पेपर सुद्धा घेणार आहे, स्पेशल सराव पेपर सुद्धा याच्यावर घेणार आहे, त्यावर आपण पूर्ण एक पन्नास प्रश्नांची टेस्ट घेणार आहोत, जेणेकरून तुमचं पूर्ण रिव्हिजन होईल, पूर्ण आढावा या ठिकाणी होणार आहे, हे लक्षात घ्या. या ठिकाणी पहिला विषय येतो की हा जिल्हा आहे कोणत्या विभागामध्ये, तर हे मराठवाड्याचा एक भाग आहे. हा कशाचा, मराठवाड्याचा हा भाग आहे. याचं जुनं नाव औरंगाबाद असं होतं, आता अधिकृत नाव छत्रपती संभाजीनगर असं आहे, मुख्यालय तेच आहे. त्यानंतर याच्या सीमावर्ती जिल्हे कोणते बघा, हा जो छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे याची इकडचा भाग आहे ना, इकडे थोडंसं तुम्ही जर वायव्य भागाकडे गेलेत तर तुम्हाला नाशिक दिसतो. नाशिक उत्तरेकडे म्हणाल तर जळगाव नावाचा जिल्हा इकडे बघा, उत्तरेकडे जळगावला कन्नडची बाउंड्री आहे. त्याच्यानंतर इकडे सोयगावची बाउंड्री आहे जळगावला. उत्तरेकडे खानदेशचा पट्टा लागतो, थोडक्यात मराठवाडा आणि खानदेशची इथे सीमा आहे, लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर इकडे तुम्ही इकडे गेलात ना, इकडे बुलढाणा नावाचा जिल्हा आहे तुमचा, एकदम म्हणजे पूर्वेकडच्या साईडला बुलढाणा आहे. खाली इकडे सिल्लोडला बाउंड्री, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरला जी सीमारेषा आहे किंवा पैठणपर्यंत पार इकडे अंबड वगैरेचा भाग आहे बघा, इथे गोदावरी नदी इकडे गेलेली आहे खाली. तर इथपर्यंत तुम्हाला हे लक्षात येतं की जालना जिल्ह्याची सीमा आहे, थोडीशी आग्नेयला आणि पूर्वेला म्हणूया आपण. त्याच्यानंतर इकडे अहिल्यानगरची सीमा आहे बघा, इथून ही गोदावरी रिव्हर येते इथे इथे म्हणजे या छत्रपती संभाजीनगरचा हा इकडचा जो भाग आहे ना थोडासा साऊथकडचा, इकडून ही गोदावरी नदी चालली बघा. हे नाथसागर नावाचं इथे तुम्हाला दिसते. थोडंसं झूम करतो आणखी व्यवस्थित झूम करून तुम्हाला दाखवतो, म्हणजे काय होईल तुम्हाला हा नकाशा व्यवस्थित बघायचा आहे आणि पाठच करायचा आहे, पाठ होणारच आहे तुमचा तो. बघा गोदावरी नदी ही एकदम याच्या सीमारेषेवरून चालली बऱ्यापैकी. इकडे गोदावरी पैठण जो तालुका आहे त्यामधून ही चाललेली नदी आहे बघा. इथून ही शिवना नदी पुन्हा येते बघा, इकडून वरून वैजापूरमधून येते शिवना नदी, इकडे शिवना नदी शिवना नदी या ठिकाणी येते आणि याला मिळते आहे, गोदावरीला मिळते आहे. इथे हे नाथसागर नावाचं धरण गोदावरी नदीवर आहे. त्यानंतर इकडे खाम नदी एक येते बघा, इथे खाम नदी गोदावरीला येऊन मिळते आहे. हे इथे पैठण नावाच्या तालुक्यामध्ये आपण हे बघतोय. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इकडे पूर्णा नावाची एक नदी बघा, इकडे पूर्णा ही ही पूर्णावरती इथे कन्नड असेल किंवा सिल्लोड भाग असेल तिकडे पूर्णा नदी तुम्हाला दिसते. त्यानंतर इकडे फुलंब्री वगैरे जो पट्टा आहे इथे तुम्हाला एक गिरजा नावाची नदी सुद्धा या याच्यामध्ये दिसते या जिल्ह्यामध्ये. गिरजा ही नदी इथे तुम्हाला एक लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर इथे दौलताबाद अर्थात देवगिरी नावाचा किल्ला या ठिकाणी आहे. हारसूलचं जेल या ठिकाणी आहे, ते माहीत असलं पाहिजे तुम्हाला. Chikalthana M I D C बघा इथे आहे, Chikalthana M I D C. इथे सुकना नावाची नदी आहे, एक दुधना नावाची नदी आहे. ओके, या नद्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत या जिल्ह्यामधल्या. पुढे मग गंगापूर आहे, वैजापूर आहे. या गंगापूर तालुक्याच्या अंतर्गतच वाळूज नावाचा एक मोठा औद्योगिक पट्टा या ठिकाणी आहे, पुढे मी त्याबद्दल बोलणार आहे. वाळूज इथे जे चिकलठाणा आहे ना, या चिकलठाण्याच्या पुढे इथे शेंद्रा नावाची एक मोठी एम I D C आता येते, Shendra M I D C मोठी आहे. बिडकीन नावाची इकडे एक एम I D C आहे, बिडकीन. त्याच्यानंतर इकडे खाली तुम्ही जेव्हा पैठणकडे जातात इथे चितेगाव नावाची एक एम I D C आहे. म्हणजे औद्योगिक क्षेत्र तुम्हाला माहीत असले पाहिजे या ठिकाणचे. नकाशातून गेलोय, ओके, याच्या आजूबाजूला कोणते जिल्हे तेही तुम्हाला कळालेले आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. हा एक सांख्यिकीय माहिती काय आहे याची जनसंख्येबद्दल, लोकसंख्येबद्दल, तर दोन हजार अकरानुसार या जिल्ह्याची लोकसंख्या जवळपास सदोतीस लाख आहे. आता ती वाढली, सदोतीस लाख होती त्यावेळेस. पुरुष लोकसंख्या एकोणवीस लाख, महिला सतरा लाख. लिंग गुणोत्तर नऊशे तेवीस या जिल्ह्याचं होतं अकरानुसार नऊशे तेवीस आणि साक्षरता एकोणऐंशी टक्के. त्यामध्ये शहरी लोकसंख्या त्रेचाळीस टक्के आणि ग्रामीण लोकसंख्या छप्पन्न टक्के असं डिवायडेशन आपल्याला इथलचं दिसून येतं. ओके, पुढे बघा, पुढचा प्रश्न या ठिकाणी जर बघितला, पुढचा मुद्दा जर बघितला तर क्षेत्रफळ किती आहे? क्षेत्रफळावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. कोणती परीक्षा घ्या, कोणतीही परीक्षा द्या, तुम्हाला जिल्ह्याचं क्षेत्रफळ माहीत असलं पाहिजे. क्षेत्रफळ दहा हजार शंभर, दहा दहा शंभर, दहा शंभर लक्षात ठेवायचं आहे. एक महाराष्ट्राच्या जवळपास तीन पॉईंट एकोणतीस टक्के एवढं क्षेत्रफळ आहे. महाराष्ट्राच्या मध्यभागी असलेल्या जिल्ह्यांमध्ये हा जिल्हा येतो, मध्यवर्ती भागात आहे. गोदावरी नदीच्या खोऱ्यात वसलेला हा जिल्हा आहे, कारण त्याचं बरंचसं खोरं त्या ठिकाणी गोदावरीचं आपल्याला याच्यातून दिसतंय. पुढे याच्या उत्तरेला तुम्हाला मी सांगितलं की जळगाव जिल्हा आपण बघितला वरच्या साईडला, पूर्वेला जालना जिल्हा आपल्याला दिसतोय, दक्षिणेला बीड जिल्हा आहे, गेवराई वगैरेची बाउंड्री आहे. ओके, गेवराई तालुक्याची. पश्चिमेला नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमा येतात. आणि नद्यांमध्ये आपण गोदावरी बघितली, पूर्णा बघितली, शिवना बघितली, गिरजा बघितली, दुधना बघितली आणि खांब बघितली. मी या सगळ्यांचं तुम्हाला लोकेशन नकाशामध्ये सांगितलेलं आहे. ओके, पुढे जातोय आपण. पुढचा मुद्दा याच्यामध्ये तालुके कोणते बघा. तालुक्यांचे नावं तर तुम्हाला तालुके किती आहे असा प्रश्न आला तर नऊ तालुके. नऊ मधला एक प्रॉपर शहर जे मुख्यालय ते छत्रपती संभाजीनगर तुम्ही बघतायत, त्याच्या दक्षिणेला पैठण बघतायत, हा त्याच्यानंतर त्याच्या छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेला गंगापूर आहे, इकडे वैजापूर सगळ्यात पश्चिमेकडचा तालुका आहे. छत्रपती संभाजीनगरमधला सगळ्यात पश्चिमेकडचा तालुका तुम्हाला विचारला तर तो वैजापूर आहे. सगळ्यात दक्षिणेकडचा तालुका विचारला तो पैठण आहे. सगळ्यात उत्तरेकडचा तालुका विचारला ना तो सोयगाव आहे. आणि सगळ्यात पूर्वेकडचा टोकाही विचारला ना ते सोयगावचंच आहे. लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला आहे ना तीन गोष्टी लक्षात ठेवायची. एक, दक्षिणेला पैठण, पश्चिमेला वैजापूर, उत्तरेला सोयगाव आणि पूर्वेला सुद्धा सोयगाव. पूर्वेला मग थोडंसं सिल्लोडचाही भाग या ठिकाणी येतो, पण तो पूर्ण टोक मात्र सोयगावचा आहे. नंतर मग याला लागून असलेलं खुलताबाद आहे. इथे भद्रा मारुती एक महत्वाचं ठिकाण आहे. खुलताबादमध्येच तुम्हाला वेरूळची लेणी दिसते. हा, त्याच्यानंतर हे तुम्ही फुलंब्रीतून पुढे गेलेत की ते सिल्लोडमध्ये तुम्हाला अजिंठा दिसते. आता बघा, हायकोर्ट सारख्या भरतीमध्ये काय करतात, तुम्हाला ठिकाणे विचारतात, ते ठिकाण कुठे आहे. तुम्ही जर जुने पेपर्स बघितले, समजा तुम्हाला विचारतील वेरूळची लेणी कुठे आहे, मग ती खुलताबाद तालुक्यात आहे. अजिंठा लेणी कुठे आहे, ती सिल्लोड तालुक्यात, सिल्लोड सोयगाव तालुक्याच्या याच्यावर आहे. तर ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पुढे मी ते डिटेल देतोय. पितळखोरा लेणी कुठे आहे, ती कन्नड तालुक्यात आहे. तर अशा गोष्टी तुम्हाला इथे लक्षात ठेवायच्या आहे. जायकवाडी धरण कोणत्या तालुक्यात आहे, तर मग ते पैठण तालुक्यात आहे. अशा गोष्टी. आपेगाव आहे, संत ज्ञानेश्वरांचं जन्मस्थळ, ते पैठण तालुक्यात आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण जातोय पुढे. हा मित्रांनो, अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर तुम्हाला चालक भरतीची स्वतंत्र बॅच चालू आहे, शिपाई भरतीची स्वतंत्र बॅच चालू आहे आणि क्लर्कची सुद्धा स्वतंत्र बॅच चालू आहे. काही अडचण असेल तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि तिघांच्या सुद्धा टेस्ट सिरीज आणि नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी त्याचे स्वतंत्र कोर्सेस आता दिलेले आहेत. तुम्ही बॅच जॉईन करू शकतात. ABHYAS KATTA app download करून घ्या, चेक करा, फ्रीमधले लेक्चर्स काही बघा. पहिले तीन दिवस तुम्हाला फ्री लाईव्ह लेक्चर हे फ्री असतात पहिले तीन दिवस, नंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी बॅचमध्ये ते बघता येतात. आता मनपा किती आहेत तर एक मनपा आहे छत्रपती संभाजीनगरला, मनपा आहे महानगरपालिका. विधानसभेचे मतदारसंघ विचारले तुम्हाला तर नऊ आहे. याच्यात काही जॉईंट मतदारसंघ आहे बघा, सिल्लोड सोयगावचा मिळून एकच आमदार आहे, तुम्हाला अब्दुल सत्तार नाव माहीत असेल त्या ठिकाणचं सध्याचं म्हणजे. पुढे कन्नड सोयगाव एकच आमदार आहे, तुम्हाला संजनाताई जाधव म्हणून एक नाव इथलचं लक्षात हे ठेवलं पाहिजे. पुढे फुलंब्री हा तालुका आहे, इथे आता या ठिकाणी एक महिला आमदार नवीन भारतीय जनता पार्टीच्या निवडून आले आहेत. त्यानंतर औरंगाबाद मध्य, औरंगाबाद पश्चिम आणि औरंगाबाद पूर्व असे तीन मतदारसंघ सिटीमध्ये आहेत, ते आपल्याला माहीत असावे. पैठण मतदारसंघ आहे, ओके. त्यानंतर गंगापूर खुलताबाद मतदारसंघ आहे, जे आमदार चर्चेत असतात प्रशांत बंब. त्यानंतर जे खासदार आहेत संदीपान भुमरे, त्यांचे पुत्र पैठणमध्ये आमदार आपल्याला दिसत आहेत. वैजापूर हा एक तालुका आहे. तर हे मतदारसंघ आहेत. लोकसभेमध्ये बघा औरंगाबाद आणि जालन्यामधला काही भाग, छत्रपती संभाजीनगर जालन्यामधला भाग या ठिकाणी एकाच मतदारसंघामध्ये येतो, काही गावं त्या ठिकाणी मिक्सिंग दिसतात आपल्याला. हवामान म्हणाल तर कोरडा आणि उष्ण हवामान आहे या ठिकाणचं, कारण की बघा याचं ठिकाण बघा तुम्ही कुठे, मध्यवर्ती आहे, उत्तरेलाही खेटून नाही, पश्चिमेकडे नाही, पूर्वेपासूनही दूर आहे, इकडून म्हणजे असं मध्यवर्ती, त्याच्यामुळे कोरडं आहे, समुद्राला लागून नाहीये, कोरडा हवामान आहे. पाऊस म्हणाल तर सातशे चौतीस कि मिमी पाऊस, मराठवाड्याचा भाग आहे, थोडासा कोरडा पाऊस आहे, दुष्काळी पट्टा आहे. प्रदेश म्हणाल तर पठारे आणि डोंगराळ भाग आहे. सह्याद्रीची पूर्वेकडची रांग, त्यामध्ये आपण बघतो वरचं सातमाळा वगैरे, त्या रांगा इथूनच पुढे जात आहेत, अजिंठाच्या रांगा वगैरे. मुख्य नदी गोदावरी आहे. कापूस जास्त होतो इथे. आता मी याच भागातून येतो आहे तर कापसाचं प्रमाण फार जास्त आहे पाऊस कमी असल्यामुळे. ज्वारी, बाजरी, तूर, ऊस आहे जिथे धरणाचा भाग आहे तिकडे. एम I D च्या चार सांगितलं मी तुम्हाला, वाळूज आहे, चिकलठाणा आहे, चितेगाव आहे, शेंद्रा आहे, बिडकीन आहे, पाच या ठिकाणी जवळपास एम I D च्या औद्योगिक क्षेत्र आहेत. त्यामध्ये आता ऑरिक सिटी एक होते आहे, खूप म्हणजे डेव्हलप होतं हे शहर खूप मोठं आणि इथे खूप मोठी भविष्यामध्ये खूप मोठी डेव्हलपमेंट होणार आहे. बजाजसारखी मोठी कंपनी या ठिकाणी आहे. ऑटोमोबाईल क्षेत्र जे आहे ना ती इथे फार, कारण की पैठणचं जे धरणाचं पाणी आहे ते या शहराला पुरवलं जातं, त्यामुळे औद्योगिक कंपन्यांसाठी हे चांगलं आहे. पुढे एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात ठेवावं लागते ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे इथलचं एक अत्यंत महत्त्वाचं एक हे आहे, संस्था आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नला ही स्थापन झाली, पुढे चौऱ्याण्णवमध्ये नामांतर झालं. आधी फक्त मराठवाडा विद्यापीठ असं नाव होतं, नंतर नामविस्तार केला, खरं म्हणजे नामविस्तार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जोडलं गेलं, यासाठी मोठा संघर्ष झालेला आहे, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. वाहतूक म्हणाली ते रेल्वे स्टेशन आहे, विमानतळ आहे चिकलठाणा या ठिकाणी. तुम्हाला असा प्रश्न जनरल येऊ शकतो की विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे मुख्यत्वे, असा प्रश्नही तुम्हाला येऊ शकतो, कोणती परीक्षा असेल तरी त्या ठिकाणी. आता इथे कोणती ठिकाणं आहेत, पर्यटन स्थळं कोणती आहेत, या ठिकाणची ठिकाणं तुम्हाला महत्त्वाची जी माहीत असली पाहिजे. त्यामध्ये एक म्हणजे अजिंठा लेणी, जे सोयगाव तालुक्यामध्ये येतं. बघा अजिंठा लेणीचा तालुका सोयगाव आहे. उद्या तुम्हाला असं विचारलं कोणत्या रस्त्यावर आहे तर छत्रपती संभाजीनगरकडून जळगावला जाताना त्या रस्त्यावर हे लागतं. इथे सुमारे तीस पेक्षा जास्त बौद्ध गुंफा आहे, भिंत भित्तिचित्र आहे, मूर्तिकला आहे. दुसऱ्या ते सहाव्या शतकामध्ये या ठिकाणी हे कोरलेले आहेत आणि उत्कृष्ट असं हे काम आहे सगळं. तुम्ही बघताय अजिंठा लेण्या, कधी वेळ भेटला तर नक्की जा. वेरूळ आहे पुढे, येलोरा म्हटलं जातं याला इंग्लिशमध्ये, त्या गुंफा आहे आणि ते कैलास मंदिर आहे. ओके, हे इंटरेस्टिंग आहे. तालुका म्हणाल खुलताबादमध्ये हे येत आहे. छत्रपती संभाजीनगरपासून एक तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर हे आहे. इथे हिंदू, बौद्ध, जैन धर्मांच्या लेण्या आपल्याला दिसत आहेत. कैलास मंदिर असं आहे की जे दगडात कोरलेलं सर्वात मोठं मंदिर आहे आणि इथे म्हणतात की ते वरून खाली कोरत गेले, खालून वरनी बांधलंय, वरून खाली कोरत आले अशी आख्यायिका आहे किंवा तसं आहे ते. घृष्णेश्वराचं ज्योतिर्लिंग मंदिर भारतातल्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक या ठिकाणी वेरूळच्या गुफाजवळच आहे, म्हणजे याला त्यामुळे वेरूळच्या लेण्या, घृष्णेश्वर मंदिर असं एकत्र या ठिकाणी पर्यटनाचं हे मोठं केंद्र झालेलं आहे. पुढे देवगिरी किल्ला, आता हा फार महत्वाचा आहे. महाराष्ट्राचा इतिहास अभ्यासताना किंवा भूगोल अभ्यासताना दोन्हीकडे हा येतो. याला अजय किल्ला म्हटलं जातं, म्हणजे हा कोणी जिंकलेला नाही आतापर्यंत. मध्ययुगीन काळामध्ये भारताची राजधानी राहिला हा किल्ला आहे. याची तटबंदी जबरदस्त आहे, याच्यामध्ये भुलभुलैया मार्ग आहे, म्हणजे असे खालून चोरवाटा बनवलेले आहे, ते कोणाला कळत नाही. म्हणजे एक महत्वाचं. आणि ते एक चांद मिनार आहे. तुम्ही जर तिथे वरून असं फोटो काढला ना, तिथे बघा हे असं चांद मिनार या ठिकाणी दिसतो. कधी आला योग तर बघा नक्की. हा, आणि पुढे यादव कालखंडामध्ये हे अत्यंत भरभराटीला आलं होतं देवगिरी, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे मला एका सोप्या प्रश्नात उत्तर दे, देवगिरी भारताची राजधानी झाली होती, कोणी आणली होती हो राजधानी देवगिरीला? सांगा बरं मला कमेंट बॉक्समध्ये. पुढे दख्खनचा ताजमहल म्हणून ओळखला जातो तो म्हणजे बीबी का मकबरा. बघा तुम्हाला इथे असं वाटेल की अरे हा ताजमहलच आहे आग्र्याचा, पण हा बीबी का मकबरा आहे या शहरामधला. ओके, औरंगजेबाचा मुलगा आजम शहाने आपल्या आईच्या स्मरणार्थ हे बांधलेलं आहे. ताजमहल कोणी बांधलाय, कोणाच्या स्मरणार्थ बांधलाय ते माहीत आहे तुम्हाला? सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आता पानचक्की एक महत्वाचं इथे मध्ययुगीन कालखंडातलं एक जल अभियांत्रिकी म्हणून त्याचं एक उत्तम उदाहरण आहे पानचक्की, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे औरंगाबाद लेण्या म्हणून सुद्धा औरंगाबादच्या उत्तरेला छत्रपती संभाजीनगरच्या जवळ आहे एकदम, तुम्ही त्या विद्यापीठाच्या बाजूच्या साईडला तिथे त्या लेण्या आहेत, त्याही आपल्याला माहीत असावी. बारा बौद्ध लेण्या त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर भद्रा मारुती आहे, जे खुलताबाद या ठिकाणी निद्रिस्त स्वरूपातला भद्रा मारुती आहे. इथे शनिवारच्या दिवशी दर्शनाला खूप दुरून महाराष्ट्रातून लोक येतात, श्रद्धास्थान आहे. संत एकनाथ महाराजांचं समाधी मंदिर पैठण या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. गोदावरीच्या काठावर बसलेलं संतांचं माहेरघर आपण ज्याला म्हणतोय. इथे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये ना सोनेरी महल सुद्धा या सतराव्या शतकातले राजपूत शैलीतला वाडा या ठिकाणी आहे. आता हे म्हणजे ते विद्यापीठाच्या परिसरामध्येच असलेला हा सगळा भाग आहे. मी खरं म्हणजे हे सगळं बघितलेलं आहे, कारण की इथे खूप वेळा जाणं झालं या सगळ्या ठिकाणी माझं. पुढे गोगाबाबा टेकडी इथलचं एक ठिकाण आहे, सिद्धार्थ गार्डन आहे या ठिकाणी, प्राणी संग्रहालय आहे. तुम्हाला फिरायचंच असेल तर प्रोझोन मॉल सुद्धा आहे. पण या गोष्टी या शहरात आहे, तुम्हाला माहीत असावं. आपल्या परीक्षेच्या दृष्टीने आपलं हे करायचंय. पितळखोरा लेण्या भारतातल्या सर्वात जुन्या लेण्या आहेत. पितळखोरा लेण्या या कन्नड तालुक्यात आहे, हे आपल्याला माहीत असावं. म्हैसमाळ हिल स्टेशन एक हे तुम्हाला माहीत असावं, जे देवगिरी किल्ल्यापासून पुढे आहे, खुलताबाद तालुक्यात आहे. जायकवाडी धरण ज्याच्या जलाशयाला नाथसागर म्हणतात, किती का वेळेस हा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर पक्षी अभयारण्य सुद्धा या ठिकाणी आहे, स्थलांतरित पक्षी या ठिकाणी येतात. पैठणला प्रतिष्ठान हे जुनं नाव आहे, हे आपलं माहीत असतं. संत एकनाथांची समाधी आणि पैठणी साड्यांसाठी तुम्हाला माहिती पैठण प्रसिद्ध आहे. जसं येवला आहे तसं पैठण हे त्या साड्यांसाठी प्रसिद्ध आहे. आता या शहरामधले महत्त्वाचे महामार्ग कोणते आहेत बघा. समृद्धी महामार्ग सगळ्यात मोठा, ज्याला आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग असं म्हणतो, समृद्धी महामार्ग, तो मुंबई नागपूरला जोडणारा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून गेला आहे, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. याच्यामध्ये सावंगी असेल, लासूर असेल, माळीवाडा असेल, हडस पिंपळगाव या ठिकाणी काही इंटरचेंज पॉईंट आहे, म्हणजे शहरामध्ये घुसण्यासाठी आणि तिथे त्या रस्त्याला लागण्यासाठी हे पॉईंट आहेत. राष्ट्रीय महामार्ग बावन्न तुम्हाला माहीतच असावा, याच्यावरचे ठिकाणं विचारले जाऊ शकतात. हा जो एन एच बावन्न आहे हा सोलापूरहून निघतो, तुळजापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि पुढे धुळ्यापर्यंत, सोलापूर ते धुळे या मार्गावरचे ठिकाणं तुम्हाला विचारले गेले याच्या आधी की या हायवेवर कोणते मोठाले शहरं आहेत. पुढे ग्रीनफील्ड प्रकल्प एक आता चालू आहे छत्रपती संभाजीनगर पुणेमध्ये, जो M S I D C नावाची संस्था करते. सहा लेनचा तो मोठा महामार्ग आता प्रगतीपथावर आहे. ते लेटेस्टमधलं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. अजून आपलं बाकी आहे, अजून तुम्हाला पुढे सांगायचं आहे. ABHYAS KATTA ॲप्लिकेशन आहे, तलाठी भरतीची बॅच तुम्हाला भेटेल, पोलीस भरतीची बॅच बॅच भेटेल, हायकोर्ट शिपाईची बॅच भेटेल, क्लर्क चालकची बॅच भेटेल, ग्रामसेवक आणि वनरक्षकची बॅच भेटेल. आणि सांगायचं हे आहे की याच्यावरची टेस्ट सिरीज, टेस्ट पेपर याच्यावरचा तुम्हाला ॲपमध्ये अपलोड होईल आणि यूट्यूबला सुद्धा त्याच्यावरचा लाईव्ह मी घेईल आणि ॲपमध्ये सुद्धा लाईव्ह घेईल. चला सगळ्यांनी या ठिकाणी या लेक्चरला लाईक करा, शेअर करा. नागपूरवरचं सुद्धा लेक्चर मी टाकतोय, विशेषतः हायकोर्टवाल्यांसाठी आणि इतरांसाठी सुद्धा. मुंबई स्पेशल मी टाकलेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्याचे लेक्चर्स हळूहळू तुमच्या बॅचमध्ये ॲड होत जातील. थांबूया, धन्यवाद.